नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना कल्याण पश्चिमेच्या बाल महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांचे आयोजन. कल्याण पश्चिमेत आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवाला शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. शिवसेना कल्याण शहर शाखा आणि रवी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून येथील यशवंतराव चव्हाण क्रीडांगणावर हा महोत्सव संपन्न झाला. यंदाच्या महोत्सवाचे हे तिसरे वर्ष होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसद रत्न पुरस्कार प्राप्त कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गेल्या 3 वर्षांपासून रवी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आयोजित या बाल महोत्सवामध्ये कल्याणातील शाळांनी मोठा सहभाग घेतला. मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील शेकडो विद्यार्थ्यांनी या बाल महोत्सवात सहभागी झाले होते, अशी माहिती आयोजक आणि शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. यावेळी चित्रकला, निबंध लेखन, रांगोळी आणि नृत्य अशा विविध स्पर्धा भरवण्यात आल्या, ज्यामध्ये देण्यात आलेल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवर विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या आपली कल्पनाशक्ती सादर केल्याचे दिसून आले. इतकेच नाही तर या मुलांसोबत त्यांचे अनेक पालकही या बाल महोत्सवाला हजेरीने सहभाग घेत आपल्यातील बालपणाला पुन्हा एकदा उजाला दिला. गुरुवारी सायंकाळी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पार पडला. यावेळी विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेता विजय पोटे, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, माजी महापौर वैजयंती गुजर घोळप, महिला शहर संघटक नेत्रा उगले, माजी नगरसेवक मयूर पाटील, गणेश जाधव, वीणा जाधव, युवा सेनेचे अनिरुद्ध पाटील यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
बालमहोत्सव हा तिसरं वर्ष आज या ठिकाणी संपलेला आहे. आदरणीय या महाराष्ट्राचं मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण आठवडाभर या कल्याण पश्चिम शहरामध्ये एक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्यामध्ये बालमहोत्सव हा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतो. तसेच 9 तारखेला डॉक्टर साहेबांच्या व आदरणीय शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सायकल मॅरेथॉन पण तिसरं वर्ष आम्ही करतोय. या सगळ्याला भव्य असा प्रतिसाद सर्व पूर्ण शाळातून सकाळपासून 8 वाजेपासून तर आत्तापर्यंत आपण पाहताय की पूर्ण सकाळपासून या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद हा लोकांचा होता, विद्यार्थ्यांचा होता, शाळांचा होता. तसाच सायकल मॅरेथॉनला सुद्धा आतापर्यंत 1000 लोकांनी एंट्री केलेली आहे ऑनलाईन रजिस्टर, आणि अजूनही 2-3 दिवसामध्ये ती एक 500-700 लोकांची पोचणार आहे. एक मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे कार्यक्रम राबवण्यासाठी आमची सर्व शिवसेना कल्याण शहर शाखेचे पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, महिला आघाडी असेल, युवासेना असेल, संपूर्ण कार्यकर्ते असतील, हे अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात. हे त्यांचं पाठबळ असल्यामुळेच आम्ही असे कार्यक्रम करू शकतो. आणि दोघांना म्हणजे मोठ्या साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांना व श्रीकांत शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि पुन्हा एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो, हीच आईचरणी प्रार्थना करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.